नमस्कार, माझे नाव निकिता सुनील इंगोले. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा. या पुस्तकाचे नाव आहे झाला निळा पवन. या पुस्तकाचे लेखक आहे अशोक देशपट्टे. या पुस्तकाची किंमत फक्त शंभर रुपये आहे. मला या पुस्तकात ते ते शिकायला मिळाले ते ते सांगणार आहे. एके गावात महादेवाचे मंदिर होते. त्या देवात राहत होते. त्या मंदिराचे केव्हा आज मी भाग्य उज उजळले होते. त्या शेरू गावात याचे चोच तेव्हा मी केले होते. ते जात होते. ते मला विचारून गेले नव्हते. त्या देवात मला होत नाही. ते मला उलटून बोलत नाहीत. ते महादेवाचे मंदिर होते. त्या मंदिरात पुजारी माणूस होता. त्या पुजारी माणसाला आपण पूजा करतो. त्या पुजारी माणसाला आपण पुजारीच केली पाहिजे म्हणून असा देव म्हणत होता. त्या पुजारी माणसाला आपण किंवा निक निकोबून राहत होते. त्या केव्हा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला नदीचे पाणी तर आपल्या जे माझे मन सं संतू होतो नाही या सनू होतो माझे मन तेव्हा मी गेलेले होते. त्यापैकी मी माझ्या कोणत्या मी तुला वाटले नाही. अगदी होते त्या मला बैल म पोळ्याबद्दल तसे वाटले नाही. ते काही मा माहिती मुलगा नव्हता. त्या मला काही वाटले नाही. काय तू करले नाही. मला जसे म्हणले होते त्या करी लागले. कवीला असे पुजारी माणसाचे मंदिर होते. त्या पुजारी माणसाचे मंदिर राहत होते. त्या मेनिकाचे बाईला राहत होते. त्यापासून मी काही वाटले नाही. काही वसले तर माझे पर्यंत काही लोक मला असे म्हणले होते केव्हा मी पण ते तसेच राहत नव्हते. त्या काही नाही तो तो करीत तेव्हा मला पर्यंत गेला नव्हता. पाहून ते केव्हा मी माझे परंतु होते. त्यापैकी पूर्ण करण्याचे वेळ नव्हते रंगावरून तेव्हा मी माझ्या मनात नव्हते. तेव्हा मी माझे काही
निकिता, बरोबर निघे ना ते.
पण थोडे काही नव्हते. काही मला वाटले नाही. त्यापैकी मी महादेवाच्या मंदिरात गेलो होतो. त्या मंदिरात मला काही असे तसे रंगाविले लोक म्हणत होते. तेव्हा मी तेव्हा मी काही आतापर्यंत एके दिवशी माझ्या मंदिरात माझ्याकडून बसलेले बसवेश्वर या नावाचे एक होते. एक होता म्हातारा, एक होती राणी. एक होता म्हातारा, एक होती राणी. त्या दोघांनी आपल्याला काही वाटले नव्हते. ते आता आपल्याला काही म्हणले नव्हते. त्यापैकी मी माझे मन पूर्ण केले होते. पुस्तक माझे मन थोडे ठरून लोक मला आता असे म्हणले नव्हते. ते मला दाखवलेले नव्हते. त्यापैकी पु पुस्तक थोडे उशीर लागले नव्हते. त्यापैकी मी माझ्या पुस्तकाला महादेवाचे मंदिर होते. त्या महादेवाच्या मंदिरात काही असे म्हणत होते. त्या महादेवाच्या मंदिरात म एक रा रान डुक्कर आणि हे होतं. त्या डुकराला आणि महादेवाच्या मंदिरात गेले होते. त्या महादेवाच्या मंदिरात जाऊन आले ते पण थोडा उशीर झाला होता. तर त्याची आई आणि त्याचे पप्पा म्हणले त्याला की तू थोडा काही वाटले नाही तुला काय असे म्हणले होते. एक राहत होता एके गावी, त्याला काही वाटले नाही. ते मला पूर्ण करण्यासाठी वाटले होते. त्यापैकी असे म्हणले होते. त्या असले तसे मी असे म्हणले होते. आतापर्यंत तू जरासे लांब धाग्यापासून असणारे दोरे मला परंतु केले नव्हते. पण तू थोडा उशीर झाला, पण तू मला पुस्तक तेव्हा मी मला पुस्तक म्हणले होते. मी महावे महादेवाच्या मंदिरात गेलो होतो. त्या महादेवाच्या मंदिरात मला काय काय दिसलं होतं. मी त्या महादेवाच्या मंदिरात परंतु लय लोक पाहिले होते आणि पण त्या लोकांनी मला काही म्हणले नाही. पण मी तेव्हा मी काही म्हणले नव्हते. मी त्या ए एवढ्याच म्हणतो, मी माझे मन शांत करतो. महादेवाच्या मंदिरात जाऊन मी माझ्या आईपप्पाला घेऊन जाऊन आलेला आहे. मी माझ्या महादेवाच्या मंदिरात बी जाणार आणि मी दर्शन घेऊन बी येणार. माझ्या महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन येणाराचे परंतु माझे काही वाटले नाही. धन्य.